आत्मविश्वास वाढतो. तर या गोष्टीला पायबंद घालण्यासाठी महिला सक्षम होणे, महिलांना संरक्षण देणे आणि कायद्याचा पाठिंबा महिलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मिळवून देणे, या गोष्टींनी फक्त ह्या गोष्टीचं उच्चाटन आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये सर्व घटक मिळून आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करत राहू, त्याच्याकडे संवेदनशीलतेने पाहू. जरी कोणी याच्यात अन्यायाचा बळी पडला तरी आपण त्याला पूर्ण पाठिंबा देऊन त्याचे मनोधैर्य खचणार नाही, तो न्यायापर्यंत इथपर्यंत आला पाहिजे, मग आपल्याला गुन्हेगाराला शिक्षा करून देता येईल. परंतु कसे आहे, पोलिसांना फक्त एफ आय आर करून चालत नाही, आपल्याला पंचनामा, त्याचे साक्षीदार, त्याचे पुरावे, न्यायवैद्यक पुरावे सगळं एकत्र करून आपल्याला न्यायालयात चार्जशीट दाखल करावं लागते. आता बघा, हार्डली तीस दिवसात न्यायालयात चार्जशीट दाखल होते. या महिलांना उपचार सगळे मोफत आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी करून बिचारी जे अत्याचार अन्याय झालेले आहेत ते तर भरून येणार नाही, परंतु जो गुन्हेगार आहे, जी वृत्ती आहे, क्रिमिनल वृत्ती आहे, त्याचा आपल्याला बिमोड करावा लागतो. आणि नव्याण्णव टक्के लोक चांगली आहेत, जे एक टक्का खराब आहे त्याला आपल्याला जेलपर्यंत नेऊन पोहोचवलं पाहिजे. त्याला पोलीस स्टेशनमध्ये शिक्षा देण्याचा अधिकार नाही, समाजाला शिक्षा देण्याचा अधिकार नाही. तुम्ही घोषणा ऐकल्या असेल, आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देतो, आम्ही त्याला मारतो, तसं आपल्याला करता येत नाही. शेवटी मानव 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 हक्क अधिकार जे आहेत ते गुन्हेगारांचे पण असतात. त्याच्यामुळे आपल्याला तुम्हाला माहिती आहे, पोलीस कस्टडीत आता पोलिसांनी मारलं तरी ते गुन्हेगार कोर्टापुढे तक्रार करतात की आम्हाला पोलिसांनी मारलं म्हणून. तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिकल पुढे जावं लागतं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या आजूबाजूच्या आपल्या ज्या महिला, मुली, वृद्ध आहेत, ह्या सगळ्यांचं संरक्षण झालं पाहिजे. त्यांना चोवीस तास थोडंसं आत्मसन्मान ठेवून बाहेर फिरता आलं पाहिजे, समाजामध्ये मन मोकळं वागता आलं पाहिजे. त्यांची कुठेही कुचंबना होऊ नये. कोणी चालला धक्का मारतोय, कोणी चालला अश्लील कॉमेंट करतोय, कोणी चालला काही चाळे करतोय महिलांना बघून, ते बिलकुल खपून घ्यायचं नाही. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या घटना पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा. भले ते प्रत्येक गोष्टीत एफ I R करायचा नाही करायचा याचा निर्णय आपण घेऊ, परंतु कमीत कमी त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनपर्यंत एकदा हजेरी लागली, त्याचं नाव आमच्याकडे एकदा आलं की त्याचा तो आयुष्यभराचा सुधारून टाकू.